ठाण्यातील पडवळनगर येथे आज पहाटेच्या सुमारास अजिंक्यतारा सोसायटीच्या तिसऱ्या मजल्यावरती एका रूममधील हॉलचे प्लास्टर कोसळल्याची घटना घडली आहे. सदर इमारत चार मजली असून पस्तीस ते चाळीस वर्षे जुनं बांधकाम आहे. या घटनेत स्मित संदेश पवार या मुलाच्या उजव्या पायाला किरकोळ दुखापत झाली आहे. ही इमारत सी टू बी या प्रवर्गामध्ये येणारी इमारत आहे. तसेच घटनास्थळी आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी यांच्या मदतीने हॉलमधील प्लास्टरचा धोकादायक भाग काढून घेण्यात आलाय. या घटनेची तक्रार संबंधित विभागाकडे देण्यात आली असून लवकरच योग्य ती कार्यवाही करण्यात येणार असल्याची माहिती ठाणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिली. तसेच घराचा मोबदला आणि दुरुस्तीचे काम करण्यात यावे अशी मागणी जोगले कुटुंबियांनी केली आहे.
चाळीसला झालेली आहे घटना. लाईटी गेल्या होत्या आणि याच्यामध्ये दुखापती म्हणजे आई पासष्ट वर्षाची आई आहे, तिला दुखापत झाली. दीड वर्षाचा माझा मुलगा तो एक दीड वर्षाचा, त्याला एक दुखापत झालेली आहे. चौघ जण इथे झोपले होते. अचानक हा स्लॅब कधी कोसळला तर काही जाणवलं, काही गडबडून गेलो आम्ही, सगळे गोंधळून गेलेलो आहे. आणि आम्हाला आता एकनाथ शिंदे साहेबांशिवाय पर्यायच नाहीये, कारण की ते जर इथे येऊन बघितलं, हा पर्याय त्यांनी डोळ्यांनी स्वतः बघितला तर यांना त्यांच्याशिवाय कोणच करू शकतच नाहीये. साहेब तुम्ही आलेच पाहिजे आणि तुम्ही इथे आलेच पाहिजे. तुम्ही आमचं आले पाहिजे. सगळं आजूबाजूचं तुम्ही एरिया बघा, कशी माणसं राहतात. आम्ही आम्ही अक्षरशः घर कामं करणाऱ्या महिला आहेत. खूप एकदम कमवणारं घरात कोणी नाहीये. ठाणे जिल्ह्यात हे अजिंक्यतारा बिल्डिंग रूम नंबर अकरा. मी सुषमा जोगळे बोलते.
साधारण सर अ, प- सकाळी पाच चाळीसची घटना आहे. पडवळनगर इथे अजिंक्यतारा. माझं नाव संदेश पवार आणि आमच्या घरामध्ये एक दीड वर्षाचा बच्चू आणि माझी आई बासष्ट वर्षाची यांच्या पायांना अ, दुखापत झाली.
ज्यावेळी घटना घडली आतापर्यंत अधिकारी यांनी काय आपले संवाद साधलेला आहे का? स्थानिक जे राजकीय नेते आहेत त्यांनी काय आपल्याला आश्वासन दिलं आहे का?
हो हो अ, स- येऊन अ, नगरसेवक आमचे दीपक वेतकर साहेब ते येऊन बघून गेलेत आणि त्यांनी काम करून देतो म्हणून आश्वासन दिलं.
आपली काय मागणी आहे? लवकरात लवकर कशा प्रकारे?
लवकरात लवकरात मदत अ, मिळावी हीच एवढीच मागणी आहे.